नमस्कार मंडळी, कधी शिंगोरी आमटी खाल्ली आहेत का? नाही खाल्ली तर तुम्ही याचा लाँग व्हिडिओ चॅनलवरती नक्की पहा. तो सध्या मी अपलोड केलेला नाही, पण उद्या दुपारी 1:45ला मी याचा लाँग व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही जर RK's recipe चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण यामध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला म्हणजे भरपूर अशा गोष्टी आहेत की त्या पदार्थांची नावं मी तुम्हाला एवढं शॉर्टमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला समजावून सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला लाँग व्हिडिओ पाहणं खूप गरजेचं आहे. आणि आता तुम्हाला पारंपरिक रेसिपीज आवडतात हे मला कळलेलं आहे. माझ्या बरेच पारंपरिकच रेसिपी मी माझ्या चॅनलवरती अपलोड करते. बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की तुम्ही अशाच पारंपरिक रेसिपीज आम्हाला दाखवाल का, तर त्याचसाठी मी ही शिंगोरी आमटी खास तुमच्यासाठी बनवलेली आहे. काय झालं, ही आमच्या भागामध्ये फेमस असली, तुमच्याही भागामध्ये हिला फेमस करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.